परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर शहरातील गुलमोहर रोडवरील सुरभी स्पेशल कनेक्ट अंतर्गत हॉस्पिटलमध्ये मोफत अँजिओग्राफी, हृदयरोग आणि लिव्हरची मोफत ओपीडी, सवलतीच्या दरामध्ये उपचार यांसह विविध उपक्रम सामाजिक सेवा म्हणून राबवले जात आहेत. याचा आतापर्यंत तीन हजारापेक्षा जास्त रुग्णांनी लाभ घेतलाय. तर या रुग्णसेवेच्या विस्तारासाठी नगरमध्ये प्रथमच न्यूरोसर्जरीत इंटरव्हेन्शनल शस्त्रक्रिया करणारे भगवान आगे हे पूर्णवेळ आता सुरभी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असणार आहेत, अशी माहिती हॉस्पिटलचे चेअरमन आणि पोटविकार लिव्हर तज्ज्ञ डॉक्टर वैभव अजमेरे यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे.
मी डॉक्टर वैभव अजमेरे, लिव्हर व पोटविकार तज्ज्ञ व चेअरमॅन, सुरभी हॉस्पिटल. इथं आपल्या सगळ्यांना हे कळविण्यात येतं की सुरभी सोशल कनेक्ट या उपक्रमाद्वारे आम्ही मागच्या सहा महिन्यात बरेचसे उपक्रम राबवलेले आहेत. याच्यात आम्ही कार्डियाक म्हणा, ज्याच्यात आम्ही फ्री कन्सल्टेशन, अल्पदरात इको व स्ट्रेस टेस्ट, मोफत angiography, angioplasty, open heart surgery जे महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत रन करत आहोत. त्याचप्रमाणे दर शुक्रवारी आम्ही लिव्हर ओ पी डी ही फ्री ठेवलेली आहे, ज्याच्यात लिव्हर रुग्णांना आपण free O P D consultation व जे टेस्ट लागतात ते अल्पदरात आपण त्यासाठी करत आहोत. त्याचप्रमाणे ऑर्थो डिपार्टमेंटमध्ये आम्ही fifty five years and above अशा रुग्णांसाठी आम्ही फ्री ओ पी डी ठेवलेली आहेत व जे ऑर्थोस्कोपी आणि जे सर्जरीज आहेत ते देखील अल्पदरात करत आहोत. त्याचप्रमाणे डायग्नोपेन या संस्थेबरोबर कोलॅबरेट करून आम्ही सी टी स्कॅन व एम आर आय एकदम अल्पदरात करत आहोत. सी टी स्कॅन फक्त नऊशे रुपये व एम आर आय आम्ही फक्त एकोणावीसशे रुपयेमध्ये करत आहोत. त्याचप्रमाणे जे सी टी स्कॅन आणि एम आर आयसाठी जे रुग्ण येतात त्या रुग्णांना ओ पी डी कन्सल्टेशन आपण फ्री देत आहोत. म्हणजे त्यांचा जे रिपोर्ट आले त्याचं त्यांना समाधान व्हायला पाहिजे की रिपोर्टमध्ये काय आहे आणि आता कोणत्या नेक्स्ट डायरेक्शनमध्ये आपण गेलो पाहिजे आणि हे रिपोर्ट देखील लगेच सेम डे आपण चार तासाच्या आत पेशंटला देणार आहोत.
मी डॉक्टर भगवान मोतीराम आगे. मी इंटरव्हेन्शनल न्यूरोसर्जन आहे, minimal invasive spine surgeon, stroke paralysis specialist आहे. अ, सुरभी हॉस्पिटल येथे मी पूर्ण वेळ अवेलेबल आहे. अ, सुरभी हॉस्पिटल येथे आपण मेंदूच्या आणि पाठीच्या मणक्याच्या सर्जरी चालू केलेल्या आहेत. यामध्ये अ, मेंदूच्या किंवा पाठीच्या मणक्याच्या सिम्पल टू कॉम्प्लेक्स सर्जरीज येथे अ, केल्या जातात. जसे की डोकेदुखी असेल, डोक्याला मार लागलेला असेल किंवा पाठीच्या मणक्याला मार लागलेला असेल, मेंदूमध्ये रक्तस्राव असेल किंवा मेंदूच्या गाठी असतील, पाठीच्या मणक्याच्या गाठी असतील किंवा पाठीच्या मणके अ, सरकलेले असतील त्याच्या सर्जरीज असतील किंवा पाठीच्या मणक्यातील गाद्या सरकलेल्या असतील, या अ, पाठीच्या मणक्याच्या मिनिमली इन्व्हॅजिव्ह पद्धतीने येथे सर्जरीज अवेलेबल आहेत. त्याचप्रकारे स्ट्रोकसाठी, पॅरालिसिससाठी येथे अ, सुरभी हॉस्पिटल येथे अद्ययावत ट्रीटमेंट आहे, ज्यामध्ये पेशंटची रक्तवाहिनी अ, रक्ताची गुठळी होऊन बंद पडल्यानंतर पॅरालिसिस येतो. तर ही रक्ताची गुठळी लवकरात लवकर डिझॉल्व करणे किंवा बाहेर काढणे खूप महत्त्वाचे असते, अ, त्या त्या- जेणेकरून की मेंदूला रक्तपुरवठा सुरळीत होईल. तर यामध्ये आपण मिनिमली इन्व्हॅजिव्ह पद्धतीने कॅथलॅबमध्ये पेशंटच्या हाताच्या किंवा पायाच्या छोट्या नसमध्ये जाऊन आपण ही मेकॅनिकली रक्ताची गुठळी बाहेर काढू शकतो आणि अ, याचा विंडो पिरियड चोवीस तासापर्यंत अ, आपण ही प्रोसिजर करू शकतो, जेणेकरून पेशंटचा पॅरालिसिस रिव्हर्स होईल. पेशंटचा पॅरालिसिस रिव्हर्स होण्यासाठी आपण एम आर आयच्या मदतीने डिसाईड करतो की पेशंटचा मेंदू हा आपण किती अ, वाचू शकतो अ, रक्ताची गुठळी बाहेर काढल्याच्या नंतर आणि पेशंट त्वरित सर्जरीच्या नंतर अ, याला रिस्पॉन्ड देतो आणि हात किंवा पाय किंवा बोलणं जे बंद पडलेलं असेल ते अ, पूर्ववत येण्यास मदत होते. तर पेशंटला अ, लवकरात लवकर निदान होण्यासाठी आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट भेटण्यासाठी आपण अ, सुरभी हॉस्पिटल थ्रू एक एमर्जन्सी स्ट्रोक नंबर देत आहोत. यामध्ये पेशंटचं लवकरात लवकर निदान होईल. हा number nine six three seven three seven two four two four twenty seven by four available आहे, twenty four by seven available आहे. अ, अजून एकदा सांगतो, हा नंबर नऊ सहा तीन सात तीन सात दोन चार दोन चार हा नंबर आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट केल्यानंतर पेशंटचं निदान आणि ट्रीटमेंट होण्यासाठी अ, मदत होईल.
सुरभी हॉस्पिटल खाजगी तत्वावरील हॉस्पिटल असलं तरी सी एस आर प्रमाणे विविध उपक्रम सेवाभावी दृष्टिकोनातून राबवले जातात. हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत यांसह माजी सैनिक आरोग्य योजनेसह खाजगी कंपन्यांच्या कॅशलेस सुविधा देखील इथं उपलब्ध आहेत. यावेळी हृदयरोग तज्ज्ञ doctor Amit Bharadia, doctor Tushar Mule, doctor Priyan Junagade, doctor Vilas Vyavahare, doctor Shritej Jejurkar यांसह डॉक्टरांची टीम हजर होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.